देवळा नगरपंचायतीच्या होऊ घातलेल्या 2027च्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाचे आरक्षण अनुसूचित जमाती स्त्रीसाठी राखीव झाल्याने अनेक इच्छुकांचा हिरमोड झाला आहे. सन 2015ला देवळा नगरपंचायतीची स्थापना झाली व 2027ला पहिली निवडणूक पार पडली. त्यावेळी नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सर्वसाधारण महिलेसाठी 2.5 वर्ष करता निघाले होते. त्यानंतरच्या 2.5 वर्षाकरिता इतर मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षण निघून 5 वर्ष नगरपंचायतीवर महिला नगराध्यक्ष होत्या. नंतरच्या दुसऱ्या 2025च्या निवडणुकीत पुन्हा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण निघाले. त्यानंतर सरकारमध्ये फेरबदल झाल्याने महायुती सरकारने नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ अडीचऐवजी 5 वर्षाचा केल्याने विद्यमान नगराध्यक्षांना मुदतवाढ मिळाली होती. गेल्या एका दशकापासून देवळा नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष पदावर महिला राज आहे आणि पुन्हा एकदा 5 वर्षासाठी महिला आरक्षण निघाल्याने इच्छुकांचा हिरमोड झाला आहे. त्या अगोदरच्या दोघेही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका थेट न होत्या नगरसेवकांमधून झाल्या आहेत, परंतु येणारी निवडणूक थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याची जाहीर असल्याने गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या अनेकांचा हिरमोड झाला असून त्यातच 2 महिन्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. ही मंडळी संधी म्हणून त्या निवडणुकांकडे वळते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.